पहिल्या शेड्याला बाबा म्हणल्या.
अजून हळद गेली नाही खाली.
हा ना.
आता अहो गाणं म्हणा ना.
जातई सवर ग सईबाई ग.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाची चरणी प्रार्थना. तर आजचा वार गुरुवार अठरा एप्रिल. आज पण मी आली आहे माझ्या लहान्या सासू सासऱ्यांच्या घरी. आता लग्न घर म्हटलं ना तर रोज काही ना काही कार्यक्रम असतात, तर लग्नाचे कार्यक्रम तुम्हालाही सर्वांना बघायला आवडतात. आणि आज आहे ना हळद फोडायची होती, त्यासाठी आज मी इथे परत आली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं की माझ्या लहान दिराचं लग्न आहे. लग्न एकवीस एप्रिलला आहे आणि हळद आहे ना वीस एप्रिलला, पण आज अठरा एप्रिललाच आम्ही हळद फोडायचा कार्यक्रम ठेवला आहे, कारण लग्न आहे ना जळगावला आहे, तर हळद पण तिकडेच होणार आहे. पण हळद फोडून जात्यावरती दळून मग ती हळद तिकडे घेऊन जायची, म्हणून मग तो कार्यक्रम आजच ठेवला आहे अठरा एप्रिलला. सिन्नर ते जळगाव पाच तासाचा रस्ता आहे. तर आमची सर्व फॅमिली सकाळी शनिवारी सहा वाजता बसने जाणार आहे. दोन दिवस बस ठेवलेली आहे, लग्नाच्या दिवशी पण बस आहे सिन्नरवरून, तर दोन्ही बस आहे ना तिकडे जळगावला जातील. तर मी आदल्या दिवशीच जाणार आहे, म्हणजे हळदीच्या दिवशी सकाळी, कारण साखरपुड्याचा कार्यक्रम पण होणार आहे तिथे. त्यानंतर मग हळदीचा कार्यक्रम तिथेच होईल आणि दुसऱ्या दिवशी लग्नाचा कार्यक्रम. तर हे सर्व कार्यक्रम मी तिथे गेल्यावर तुम्हाला शेअर करणारच आहे. सर्व काही व्हिडिओ तुम्हाला लग्नाचे येतीलच. आता आम्ही सर्वजण इथे ना हळद फोडतोय. आता हळद फोडायला छोटे छोटे असे दगड घेतलेले, दगड धुवून घेतलेले होते स्वच्छ.
पाणी भरी ती माळ्याची सुन, पाणी भरी ती माळ्याची सुन, हळद निघाली दुसऱ्या पान, हळद निघाली दुसऱ्या पान, मोठा जी आकीत माळ्याचं पोर, मोठा जी आकीत माळ्याचं पोर, पाणी या भरी ती माळ्याची सुन, पाणी या भरी ती माळ्याची सुन, हळद निघाली तिसऱ्या पान, हळद निघाली तिसऱ्या पान.
आज मला बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या आहेत, ज्या ताई जळगावला राहतात ना, तर त्यांनी कमेंट केलेलं आहे की ताई तुम्ही येणार आहात जळगावला, तर कुठे येणार आहात ते पण सांगा, ॲड्रेस सांगा, आम्हाला भेटायचं आहे तुम्हाला. तर मी पण जळगावला पहिल्यांदाच येते, याआधी मी कधीही जळगाव बघितलेलं नाही आहे. आता जळगावमध्ये कोणत्या ठिकाणी लॉन्स आहे तर हे मला माहीत नाही, पण ह्या पत्रिकेवरती ॲड्रेस पत्ता सर्व काही दिलेलं आहे, त्यावरून तुम्हाला नक्कीच समजलं असेल मी कुठे येणार आहे. माझ्या सासूबाई आता इथे खलबत्त्यामध्ये हळद फोडताय आणि जातं घेतलेलं आहे. आता इथे दगडी जातं मोठं असतं, तर या दगडी जात्यावरतीच आता नवरी नवरदेवाची हळद आहे ना बारीक करतात. एकदम बारीक पावडर होते हळदीची यावरती, कारण खूप हेवी असतं हे दगडी जातं. आता या दगडी जात्याला पण हळदीने पिवळा केलेला कपडा बांधतात, त्यामध्ये खारीक, सुपारी, पैसा, हळकुंड असं काहीतरी असतं. तर ते बांधल्यानंतर मग जात्याची पूजा करायची पाच सुवासिनींनी, आणि त्यानंतर मग जी कुटलेली हळद असते ना ती त्यामध्ये थोडी थोडी करून टाकायची आणि एकदम बारीक पावडर करायची. हे सर्व करताना आहे ना हळद दळताना गाणं म्हणतात, तर ते गाणं पण खूप छान असतं.
तर ही सर्व काही जुनी रीत परंपरानुसार चालू आहे. जात्याची पूजा केल्यानंतर स्वतःच्या कपाळी पण हळदी कुंकू लावायचं, पाया पडायचं आणि आता सुरुवात करायची.
सई बाई ग बाई, तुला सुपारी बांधली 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 बांधली.
जाते सवर ग सई बाई ग बाई, तुला सुपारी बांधली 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 बांधली.
तुला सुपारी बांधली बांधली.
नवरी नवरदेवाला हळद लावण्यासाठी हळद घेताना सव्वा किलो घेतात. ती हळद आणल्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतात. त्यानंतर दोन तीन दिवस कडकडीत उन्हात वाळून घ्यायची आणि नंतर मग ती दगडावरती फोडून जात्यावरती दळून छान अशी मस्त बारीक करायची. आणि सव्वा किलो हळद बारीक करण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, पण गाणी म्हणता म्हणता तर हे सर्व काही आम्ही करत होतो. जी हळद बारीक झालेली ना ती पुन्हा चाळणीने चाळून घ्यायची. बारीक बारीक म्हणजे जी पावडर असते ना ती बाजूला काढायची आणि जी जाडसर राहते ना ती पुन्हा जात्यावरती चांगली बारीक करून घ्यायची. तर अशा प्रकारे ही हळद पावडर आहे ना तयार करतात. तर हे बघा सर्व हळद आहे ना छान अशी मस्त चाळणीने चाळून झालेली होती. तर ही हळद पावडर सर्व ताटामध्ये काढून घेतली, एकदम अशी मस्त पिवळी दिसते. तर ही हळद आहे ना नवरदेवाला लावल्यानंतर जी उष्टी हळद उरते ना ती नवरीला लावतात. तर अशा प्रकारे ही आपली हळद पावडर झालेली आहे. चला आता हळद दळून झाली, आता आम्ही घरी निघतोय. घरी पण भरपूर काम राहिलेलं आहे बाकी माझं, तर ते पण करायचंय. आणि खूप ऊन झालंय, खूप ऊन लागतंय ना. कशी झाली काजू मसाला?
एक नंबर झाली, हॉटेलपेक्षाही भारी.
मस्त झाले ना. हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजले घड्याळामध्ये. रवला भूक लागली होती, त्याला आहे ना काजू मसाला बनवली, त्याला आणि पूजाला बनवली आहे. मला जायचंय दुसरीकडे जेवायला आहे, मला सांगेल तुम्हाला पुढे. सर्व घरातले काम आता माझी आवरली आणि मी चालली आहे आता ऋतूच्या घरी, म्हणजे पूजाच्या सासरी. तर तिकडे ना सुवासिनींसाठी जेवण ठेवलंय ऋतूने. तर ऋतूच्या सासूबाई गंगासागरच्या यात्रेवरून आल्या होत्या ना, तर त्यानंतर त्यांना सुवासिनींना जेवण ठेवायचं होतं. आणि आज तसे पण चैत्र नवरात्री समाप्ती आहे ना, त्यामुळे त्यांनी ना सुवासिनींसाठी जेवण ठेवलंय आणि मला पण बोलवलंय, मोठ्या बहिणीला पण बोलवलंय. अर्चनाला नाही यायचं, तिला प्रॉब्लेम आहे ना त्यामुळे. तर बघू आता तिथे जाऊन कोण कोण आलंय. चला आता मी ऋतूच्या आणि पूजाच्या सासरी आलेली आहे. तर बऱ्याच ताईंना माहीत नाही ऋतू कोण आहे माझी. तर ऋतू माझ्या मावशीची मुलगी म्हणजे माझी सख्खी मावस बहीण आहे आणि ऋतू आणि पूजा दोघी पण सख्या जावा. तर आता इथे सर्व काही तयारी झालेली होती. छान मस्त पुरणपोळी, रसांबा सर्व काही ताटं तयार होती. ऋतू पण ओटी भरायचं साहित्य भरत होती. ऋतूच्या मावस सासू पण आलेल्या होत्या आणि त्यांची सुनबाई साक्षी पण आलेली होती. तर बऱ्याच ताईंना मागच्या वेळेस मला कमेंटमध्ये बोलल्या की सारखं सारखं तुम्ही मुलीच्या घरी जातात, सासरी जातात, त्यामुळे मी एवढ्यात काही आली नव्हती. पण आज त्यांनी सुवासिनींचं जेवण सांगितलं होतं, मला बोलवलं होतं, त्यामुळे मग मी आली. माझी मोठी बहीण अरुणाका पण आलेली होती, भारती मावशीची सून गायत्री आलेली होती आणि लता मावशीची मुलगी छकुली आलेली होती. अर्चना आलेली नाही कारण तिला प्रॉब्लेम होता ना, तर तिला काही यायचं नव्हतं म्हणून मग ती दिसत नाही आहे. आता ऋतूने सर्वांसाठी छान मस्त ताटं बनवलेली होती. तर रसांबा, पुरणपोळी असं जेवण ठेवलेलं होतं तिने. मागे मी आंबारसपुरी केली होती ना, तर त्यावेळेस बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की आमच्याकडे अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांना जेवू घातल्यानंतरच आंबारस खातात, तर आमच्याकडे पण सेम तीच पद्धत आहे. पण त्या दिवशी झालं की असं की रवला आंबा खायचा होता म्हणून मी आणले आणि त्याने मला आंबारस पुरी करायला सांगितली आणि खरं सांगते माझ्या लक्षातच राहिलं नाही, त्यामुळे चुकून आम्ही त्या दिवशी आंबारस पुरी केली होती आणि त्यानंतर मग तुमच्या सर्वांच्या कमेंट्स आल्या तेव्हा मला ते समजलं. तर असं काही झालं. आणि आमच्याकडे ना गुढीपाडव्याच्या आधी मुलाला सण घेऊन जातात गुढीपाडव्याचा, तर तो रील तुम्हाला शॉर्टवरती दिसला. बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या की ताई व्हिडिओ कधी येणार आहे हा, पण तो व्हिडिओ मी शूटच केला नाही कारण आमच्याकडे मुलगी आणि मुलीची आई ना सण घेऊन जात नसतात, मुलीची बहीण, मामी, आत्या असं कोणीतरी जातं, म्हणून मग मी तो व्हिडिओच नाही बनवला. आणि पुन्हा कमेंट आल्या असत्या मला की तुम्ही सासरी सारखं सारखं जातात मुलीच्या, चांगलं नसतं, त्यामुळे ना मी थोडंफार आता टाळाटाळच करते.
आहे ना ओढणी.
ऋतू, वडणी आहे ना.
दुर्गाष्टमीच्या दिवशीचा व्हिडिओ सर्वांनाच खूप आवडला. बऱ्याच ताईंनी खूप छान छान कमेंट्स केल्या. त्यातल्या काही ताईंनी मला अशा कमेंट्स केल्या की नऊ कन्यांसोबत आहे ना एक मुलगा पण जेवू घालायला पाहिजे होता आणि माझ्याकडून ते राहिलं होतं, पण देवी आईने ते पण माझ्याकडून घडवून घेतलं. जेव्हा मी नऊ कन्यांना जेवायला बसवलं ना त्यावेळेस एक मुलगा त्याच्या बहिणीला घ्यायला आला होता आणि तो आल्यानंतर मग मी त्याला पण जेवायला दिलं, खीर दिली, केळ दिलं. म्हणजे माझ्या मनात ध्यानात नसतानाही देवी आईने माझ्याकडून ते पण करून घेतलं. दुसऱ्या दिवशी मी सर्वांच्या कमेंट्स वाचल्या तेव्हा मला समजले की नऊ मुलींसोबत एक मुलगा पण बसायला हवा होता, पण अचानक नंतर लक्षात आलं की आपण एका मुलाला जेवायला तर दिलं होतं, म्हणून मला जरा समाधान वाटलं त्या गोष्टीचं. आणि मला असं वाटले की सुवासिनींसोबतच आपण गाडी वाहन म्हणजे मुलाला बसवतो, त्यामुळे मग मी नऊ कन्यांसोबत मुलाला नव्हतं बसवलं आधी. जेवण झाल्यानंतर मग मी घरी निघून आली. आता मी नान बनवते, तर जाण्याच्या आधी मी नानचं पीठ आहे ना भिजवून गेलेली होती. तर मैद्यामध्ये मीठ, दही, साखर, दूध, दोन चमचे बारीक रवा, खाण्याचा सोडा हे सर्व काही टाकून पीठ छान मस्त भिजवू दिलं. नानचं पीठ आहे ना एक दीड तास चांगलं भिजल्यानंतर नान खूप छान होतात.
मस्त मऊ लुसलुशीत पीठ झालेलं होतं. नान लाटताना आहे ना अंडाकृती म्हणजे असा थोडा लांबट लाटायचा आणि यावरती ना काळे तीळ किंवा मग कोथिंबीर भुरभुरायची. काळे तीळ तर काही नव्हते माझ्याकडे, किंवा मग कांद्याचं बी पण टाकतात, तर कांद्याचं बी होतं पण खूप अडचणीत होतं, त्यामुळे मी काही ते काढलं नाही. आता फक्त कोथिंबीरच टाकली आहे आणि थोडासा नान छान असा मस्त पातळ लाटून घेतला. खूप जाड पण नाही ठेवायचा, कारण त्यामध्ये सोडा टाकलेला असतो ना, त्यामुळे तो अगदी असा मऊ आणि लुसलुशीत बनतो. आता वरतून एका साईडला त्याला पाणी टाकायचं आणि असा हळूच तव्यावरती ठेवायचा. ज्या बाजूला पाणी लावलं आहे ना ती बाजू खाली गेली पाहिजे, म्हणजे ती तव्याला आहे ना चिटकून बसते. आणि त्यानंतर यावरती ना असं थोडंफार तेल लावायचं. तेल लावल्यामुळे ना नान खूप छान मस्त भाजला जातो. तर अशा प्रकारे हे मी नान करते. तर एक दिवस तुम्हाला डिटेलमध्ये मी नानची रेसिपी पण शेअर करेन. आणि तवा आहे ना असा उलटा करून नान छान असा मस्त खालून भाजून घ्यायचा. एकदम असे मस्त फोडफोड येतात नानला आणि एकदम छान मस्त लागलेला होता चवीला पण खूप भारी झाले होते हे नान. हॉटेलमध्ये आपण जसं खातो ना अगदी त्याचप्रमाणे मस्त घरच्या घरी आपण असे नान बनवू शकतो.
मम्मी, आज काय स्पेशल मग?
काही स्पेशल नाही काही, तुझ्यासाठी काजू मसाला तुला खूप खायची होती ना.
चक्क माझ्यासाठी?
हां, तू बोलती रोज पोराला खूप छान छान मस्त डिश करून खाऊ घालती आणि मला देते सकाळी सकाळी घाई पाई साध्या सिंपल भाज्या.
चक्क?
म्हटलं चला जाऊ द्या, आज आहे ना छान मस्त काजू मसाला बनवू तुझ्यासाठी, आणि मी बनवला. कशी वाटली तुला काजू मसाला? पाहिली ना मग कशी?
दिसण्यावरून तर खूपच टेस्टी आहे, आता खाल्ल्यानंतर कळेल. बाकी रोटी तर एकच नंबर आहे. सुवर्णास किचन रेसिपी.
आणि छान मस्त नान बनवते, नान रोटी नाही, नान आहे तुझ्या ती.
हा, नानच ग.
हम्म. आता मी आहे ना तुम्हाला गरम गरम नान बनवून देते आणि तुम्ही तिघं पण जेवायला बसा.
हम्म.
मी जेवण करून आले ना ऋतूच्या घरून.
ओके.
पूजाला पण बोलवलंय बरं का, पूजा तुझ्या सासूबाईंनी सांगितलंय पूजाला पण पाठवून द्या, त्यामुळे तू इथं पण थोडं खाय, तिकडे पण जाय. <laughs> आजीला आजीला भेटायला जाय, आजी आलेल्या आहे, पूजाच्या आजी सासूबाई आलेल्या आहे, माऊ मा मावस सासूबाई आलेल्या आहे, तर सर्व आलेले आहे ना.
डन. हम्म.
पूजाला त्यांनी बोलवलेलं आहे.
हम्म.
आणि लोखंडी तव्याचा वापर छान झाला, नाही तर मला सांडशीने असा तवा धरावा लागत होता ना पूजा.
हा, खरंच.
हम्म, असा हँडलचा तवा आहे ना, धरता पण येतो,
याने छान हा धरता पण येतोय तवा व्यवस्थित. हम्म.
मस्त होत आहे. नान सुद्धा लोखंडी तव्यावर खूप छान झाले बघा, मस्त मस्त झाले ना.
हम्म. हम्म.
जाय गार पडतील, जाय घेऊन. आजच्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.